शहादा गोमाई नदीला पूर, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. शहादा तालुक्यात गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे गोमाई नदीला पूर आला आहे. नदीचे पाणी धोक्याच्या पातळीवर पोहोचले असून नदीकाठच्या वस्तीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गोमाई नदीचा प्रवाह वाढल्याने काही ठिकाणी पाणी पात्राबाहेर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे नदी किनाऱ्यालगत राहणाऱ्या कुटुंबांना सावधानता बाळगण्याचे आणि सुरक्षित स्थळी हलण्याचे आवाहन स्थानिक प्रशासनाने केले आहे. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सतर्क असून पोलीस आणि महसूल विभागाने नदीकाठच्या गावांमध्ये गस्त वाढवली आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. सततचा पाऊस आणि वाढलेला नदीचा वेग लक्षात घेता पुढील काही तास परिस्थिती गंभीर होऊ शकते. त्यामुळे नदी परिसरातील नागरिकांना विशेष खबरदारी घेण्याचे प्रशासनाने बजावले आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.